थंडीच्या दिवसामध्ये बाजारामध्ये गाजर सहज उपलब्ध होतात, म्हणून प्रत्येक घरी गाजराचा हलवा बनवलाच जातो. परंतु थोडीशी टेस्ट वाढवण्यासाठी आणि त्याची पौष्टिकता वाढवण्यासाठी मी इथं गाजराच्या हलव्यामध्ये बीटाचाही वापर केलेला आहे. आता इथं रंग पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात आलंच असेल, गाजर आणि बीटाचा मिक्स एकत्रित हलवा बनवलेला असल्यामुळे अगदी सुंदर असा लाल भडक असा रंग आलेला आहे गाजराच्या हलव्याला. अतिशय सुंदर दिसत आहे. ज्या पद्धतीनं आता बाजारामध्ये लाल गाजरही उपलब्ध होतात त्याच पद्धतीने इथं हलव्याचा रंग झालेला आहे. गाजर आणि बीट एकत्रित मिक्स केल्यामुळे अतिशय पौष्टिक असा हा हेल्दी तूप घातलेला मस्त डेलिशियस हलवा बनून तयार झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, गाजर आहेत ती स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. आता प्रमाण तुम्ही समप्रमाणात घेऊ शकता गाजर आणि बीट. आता मी इथं अर्धा किलो गाजर घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये एक मोठ्या साईजचं बीट वापरलेलं आहे. आता ही अर्धा किलो गाजरं पहिल्यांदा तर स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. बाजारातून गाजर विकत आणत असताना थोड्या मोठ्या साईजमधले आणायचे, जेणेकरून आपल्याला गाजर किसत असताना हाताला जखमा होणार नाहीत किंवा लागणार नाही किसणी. त्यामुळे इथं मोठ्या साईजमधलीच इथं गाजर आणलेले आहेत आणि स्वच्छ धुवून ती पुसून घेतलेले आहेत. आणि त्याचा जो पाठीमागचा भाग असतो तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे, जिथं मुळं असतात गाजराची, तो देठाकडचा भाग आपण इथं कट करून घेतलेला आहे. आणि परत अशा पद्धतीने किसून घ्यायचं आहे गाजर. तर मोठी गाजरं असली की आपल्याला किसायला सोपं जातं, म्हणून बाजारातून ज्यावेळेस हलवा बनवायचा आहे त्यावेळेस अशा पद्धतीची मोठ्या साईजची गाजरं विकत घ्यायची. आणि ज्यावेळेस आपल्याला कोवळी तशीच खायची असतात त्यावेळेस मात्र अशी कोवळी छोटी छोटी गाजरं विकत आणली तर चालतात, ती खूप चविष्ट लागतात. आता इथं पूर्ण हे गाजर किसून झालेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला बीटही वापरायचं आहे. बीट आता पहिल्यांदा तर मी स्वच्छ धुवून घेतलं. बीटाचाही देठाकडचा जो भाग आहे तो कट करून टाकायचा आहे. ज्या साईडला मुळं येतात, देठ असतो आणि पाण्याचा जो भाग आहे तोही कट करून टाकायचा आणि त्याची साल काढून घ्यायची आहे आपल्याला. असा मस्त सुंदर रंग बीटाचा खूप आवडतो, इतका गुलाबी सर असा लालसर असतो रंग, इतका छान वाटतं बघायला, सुंदर वाटतं. आणि पहिल्यांदा तर याची साल काढून घ्यायची. ज्यावेळेस फ्रेश बीट असतं त्यावेळेस त्याची साल पटकन निघते आणि अशा पद्धतीने इथं साल काढून झालेले आहे आणि हाताला रंग तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीचा येतो. आता हे साल काढलेले बीट आहे ते आपल्याला किसून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे गाजर किसून घेतलेलं आहे त्याचप्रमाणे बीटही इथं किसून घ्यायचं आणि दोन्ही एकत्रित मिक्स झाल्यानंतर असं मस्त कलर कॉम्बिनेशन झालेलं आहे त्याचं. हलवा बनवण्यासाठी इथं जाड पातेलं वापरायचं आहे, जेणेकरून ज्यावेळेस आपण त्याच्यामध्ये साखर वगैरे सगळं मिक्स करतो आणि आटवायला ठेवतो त्याच्यातील पाण्याचं प्रमाण, त्यावेळेस ते खाली लागू नये, करपू नये, जळू नये म्हणून इथं आपण जाड बुडाचं पातेलं वापरायचं, जेणेकरून आपल्याला सतत हलवत बसवायची गरज लागत नाही. आता याच्यामध्ये मोठे 2 चमचे तूप टाकून घेतलेलं आहे. तुम्ही पाहिलंच आहे तुपाची क्वांटिटी, भरपूर अशी क्वांटिटी घेतलेली आहे तुपाची. आणि याच्यामध्ये आपण जे किसून घेतलेलं बीट आणि गाजर आहे ते भाजून घ्यायचं. आता दुसरी पद्धत कुकरमध्येही बनवला जातो, परंतु त्याच्यापेक्षाही जास्त हा सुंदर लागतो आणि टिकतोही. 2 दिवस हा हलवा टिकतो, खराब होत नाही. कुकरमध्ये बनवलेला असतो, त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त होतं वाफेमुळे आणि तो हलवा थोडं लवकर खराब होण्याची शक्यता असते, म्हणून अशा पद्धतीचा किसून घेतलेला जो हलवा आहे गाजराचा तो जास्त चविष्टही लागतो सोबतच आणि एकदम ड्राय होतो, असा जास्त पचपचीत पाण्यासारखा होत नाही, अगदी ड्राय होतो आणि खायलाही खूप छान वाटतं. म्हणून शक्यतो किसून घेण्याचा ताप होतो, परंतु अशा पद्धतीचा बनवलेला हलवा चविष्ट बनतो. आता आपल्याला हे मस्त तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. याचं पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं, जेणेकरून याच्यामध्ये साखर टाकल्यानंतर जास्त पाणी व्हायला नको, म्हणून आपण पहिल्यांदा हे ड्राय करून घ्यायचं. पाण्याचं प्रमाण याच्यातील कमी होईपर्यंत तुपामध्येच हे असं भाजून घ्यायचं आणि नंतर याच्यामध्ये आता साखरेची क्वांटिटी तुम्हाला ज्या प्रमाणात गोड आवडतं त्या प्रमाणात तुम्ही इथं वापरू शकता. आता मी इथं साधारणपणे अर्धा किलो गाजर आणि बीटाचं जो वजन आहे ते साधारणपणे अर्धा किलोच असेल, त्याच्यासाठी मी इथं एक वाटी साखर वापरलेली आहे. तुम्ही इथं पाहू शकता एका वाटीलाही कमी आहे, एवढ्या प्रमाणात इथं मी साखर वापरलेली आहे. आता गोड जास्त खात असतील त्यांना जास्त वापरायची गरज आहे साखर, परंतु इथं मी मीडियम गोडच बनवलेला आहे. गूळ वापरूनही हलवा बनवता येतो आणि अतिशय चविष्ट बनतो. ज्यांना साखर खायची नाही, जे खात नाहीत साखर, त्यांच्यासाठी गूळ घालूनही बनवता येतो. साखर घातल्यानंतर इथं पाणी झालेलं आहे साखरेचं, तुम्ही पाहू शकता. आता हे पाणी आहे साखरेचंच आहे सगळं, पूर्ण बीट आणि गाजर त्याच्यामध्ये बुडलेलं आहे, एवढ्यापर्यंत पाणी झालेलं आहे साखरेचं. आणि हे पाणी सगळं आपल्याला आटवून घ्यायचं आहे. तोपर्यंत गाजर आणि बीट आहे ते परफेक्ट असे शिजतात, म्हणून हे गॅसच्या लो फ्लेमवरती झाकण ठेवून शिजवून घ्यायचं. थोड्या थोड्या प्रमाणात इथं मी आता गॅसची फ्लेम कमी जास्त करून आटवून घेतलेलं आहे, जेणेकरून खाली लागणारही नाही आणि पाणीही पटकन आटलं जावं याच्यातलं, म्हणून इथं गॅसची फ्लेम कमी जास्त करत इथं आटवून घेतलेलं आहे. याच्यामध्ये वेलची पावडरही टाकून घेतलेली आहे. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. अशा पद्धतीनं झटक्यात पटक्यात तयार होणारा हा आपला गाजर बीटाचा हलवा बनून तयार झालेला आहे. पौष्टिकता काय वेगळी सांगायला नको, बीट हे आपल्या शरीरासाठी किती गरजेचं आहे हे वेगळं सांगायची गरज लागत नाही. अशा पद्धतीचं ज्यांना बीट खावंसं वाटत नाही त्यांनी गाजराच्या हलव्यामध्ये बीट वापरून असा हलवा बनवून खाल्ला तर अतिशय पौष्टिक असा हलवा बनवून हा तयार होतो.